नाही. शशिकांत सावंत यांचंही स्वागत करा. मुळात दिवसेंदिवस प्रसार माध्यमांचं स्वरूप जे आहे ते बदलत चाललंय. प्रसार माध्यम कशा प्रकारे बदलतायत आणि या बदलत्या काळामध्ये हा हिंसक भाग जो आहे तो खरंच वाढतो आहे का? खरंच पत्रकारिता किंवा आकाशवाणी, दूरदर्शन, अनेक चॅनल्स आहेत, अगदी नाटक, फिल्म इथपासून ते सोशल मीडिया असे अनेक प्रसार माध्यम आहेत आणि या सगळ्या माध्यमांची भूमिका सध्या कशा प्रकारची आहे, या हिंसेला अधिक चालना दिली जाते का, या सगळ्या विषयावर आजच्या आपल्या परिसंवादाचे अध्यक्ष प्राध्यापक जयदेव डोळे सर यांना मी विनंती करेन की एक भूमिका त्यांनी सुरुवातीला मांडावी आणि त्यानंतर मग आपण प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून हा परिसंवाद पुढे नेऊया. प्राध्यापक जयदेव डोळे.
मित्र महेश केळुसकरांनी मला माझं पुस्तक वाचून हा विषय सुचल्याचं कळवलं आणि मला धक्का बसला, कारण मी जे काही बऱ्याच वर्षांपूर्वी लिखाण केलं ते मला परत वाचावं लागलं. कुठल्याही लेखकाला त्याचं परत पुस्तक वाचायला लावणं हा अघोरी प्रकार झाला. आता हिंसा प्रसार माध्यमांमध्ये आहे का, असते का, आजची प्रसार माध्यमं हिंसक झाली आहेत का, हा विषय तसा त्या वाहिन्यांमध्ये जी चर्चा असते तशाच पद्धतीचा बनवलाय. पण आता इथे जे आम्ही सगळे चर्चक बसलेलो आहोत ते सगळे पत्रकार आहोत. बातम्या देताना अशी कुठली हिंसा घडत नसते. हिंसेच्या बातम्या देताना ती आमची नसते. त्यामुळं माध्यमांकडून नेमकी कोणती हिंसा होते हा आम्ही सगळेजण उहापोह करणार आहोत. माध्यमं आता इतकी बदलत चालली आहेत आणि पत्रकार सुद्धा आता एक ठराविक माणूस राहिलेला नाही, ज्याच्या हातात व्हॉट्सॲप आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे आणि ज्याला एखाद्या घटनेबद्दल आपलं मत व्यक्त करायचं आहे किंवा एखादी घटना त्याच्या समक्ष घडली आहे तर ती त्याच्या ग्रुपला किंवा अन्य लोकांना कळवायची तर तो पटकन ती कळवतो, त्याचं मत मांडतो आणि तो काही क्षणापुरता पत्रकार होऊन जातो.
त्यामुळं त्याची जी भाषा, त्याचं जे मत, त्याचं म्हणणं, त्याचं निरीक्षण हे पत्रकारितेतल्या संस्कारबद्ध भाषेसारखं नसतं. त्यामुळे आजकाल सोशल मीडिया बऱ्यापैकी हिंसक झालेला आहे आणि या सोशल मीडियातून भारतात अनेक ठिकाणी हिंसाचारही उद्भवलेला आहे. म्हणजे खोटी काही फिल्म तयार करून ती पसरवणं, आतरटासारखे काही शब्द वाक्य कोणाच्या तोंडी टाकून भावना भडकवणं किंवा सरळ सरळ असत्य काहीतरी गोष्ट पसरवणं, आणि त्यामुळं अनेक जे संवेदनशील घटक असतात त्या घटकांना राग येतो आणि मग ते एकमेकांची टाळकी फोडायला किंवा एकमेकांवर हल्ले करायला प्रवृत्त होतात. तर सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये हा हिंसाचाराचा मुद्दा अतिशय जवळचा आहे. जी प्रस्थापित माध्यम आहे बातम्यांची त्यामध्ये तसं काही म्हणता येत नाही, पण त्याला दुसरी एक बाजू अशी लोक म्हणतात की हा मा हा प्रस्थापित मीडिया आता ॲग्रेसिव्ह झालेला आहे, तो अटॅकिंग झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारचं ॲग्रेशन किंवा अटॅक हा कोणाला तरी जायबंदी करणारच, कोणाला तरी इजा पोहोचवणारच. आता माध्यमांनाच मुळात अंकुश असं म्हटलं जातं. उघड आहे की अंकुश म्हणजे हत्यार झालं किंवा पत्रकारिता ही दुधारी शस्त्रासारखी असते असंही म्हटलं जातं.
हे खाली ठेवलं तर चालेल का?
म्हणजे उघड आहे, पत्रकारितेला शस्त्राची, इजा करणाऱ्या शस्त्राची उपमा दिलेलीच आहे, पण सत्ताधाऱ्यांवरचा तो अंकुश आहे.
नाही, ते वायर नाही येत. पटकन कोणतरी पाय पटकन कोणतरी पाय देईल त्याच्यावर. चेअर पाहिजे तुम्हाला? चेअर पाहिजे?
त्याच्यामुळे ज्याला इजा व्हायची आहे, ज्याला जायबंदी करायचं आहे तो राज्यकर्ता सत्ताधारी असला पाहिजे.
ठीक आहे. नाही, चेअर
या हिंसाचारात सत्य, वस्तुस्थिती जायबंदी होतीये का, लोकांची मतं मांडायचा आविर्भाव घेऊन किंवा हे लोकमत आहे, हे जनमत आहे असं सांगून जो काही आतताईपणा, अतिरेकीपणा करतो आहोत त्याच्यातून वस्तुस्थिती वास्तव जायबंदी होत आहे का, त्या अनुषंगानं हा माध्यमांचा हिंसकपणा किंवा माध्यमांना आलेलं जे उतावीळ, आक्रमक, अतिरेकी रूप आहे त्याबद्दलची चर्चा इथे अपेक्षित आहे.
चेअर
खरं तर चित्रपट अधिक हिंसक असतात, मराठी मालिकांमध्ये तर दागिने सुद्धा इतके हिंसक असू शकतात.
टायमिंग किती आहे? पाचचं आहे का?
हे संध्याकाळच्या त्या मराठी
टायमिंग
पाच ते साडेपाच
नाट मालिका बघितल्यावरती इतके दागिने त्या बाईच्या अंगावर असतात की ते अंगावर येतात, तिच्या अंगावर असतात पण ते आपल्या अंगावर येतात.
पोलीस
चेक करून गेले का सर?
तर दागिने सुद्धा अंगावर येऊ शकतात ही मराठी मालिकांची आजची खासियत झाली.
गेले मला. हे का मागाशी आले दोघं माटुंगा पोलीस स्टेशन
तर आम्ही तशी पत्रकारिता करतो का?
तेच चेक करून गेले.
हो, आमच्या हातूनही बऱ्याचदा आगळिकी घडतात, अपमान होतो, अभिनिवेश असतोच पत्रकारांच्या अंगी. आणि अलीकडे वातावरण असं उद्भवलंय की जशाला तसे असा एक प्रकारचा पत्रकारितेचा स्वभाव बनत चाललाय. त्यामुळे जशाला तसं करण्याच्या नादामध्ये आम्ही आमची पत्रकारितेची म्हणून जी काही सभ्यपणाची, सुसंस्कृतपणाची भूमिका असते ती विसरत चाललो आहोत काय? आणि म्हणून मग सभ्यपणा गमावणं, सुसंस्कृतपणा घालवणं याला जर हिंसकपणा म्हणत असाल तर मग तसा हिंसकपणा आमच्यामध्ये दिसतोय का? या अनुषंगानं ही आम्ही चर्चा करणार आहोत. उदय कानपाठक, राजीव खांडेकर, शशिकांत सावंत आणि जतीन देसाई हे मातब्बर पत्रकार ज्यांनी महाराष्ट्र बघितलाय, देश बघितलाय आणि जतीन सारखा तर पाकिस्तान बघितणारा पत्रकार आमच्या सोबत आहे. अशा अनुभव संपन्न आणि खूप विचारी अशा या पत्रकारांच्या बरोबरीचा हा परिसंवाद माझ्या अध्यक्षतेखाली होतोय. ही एक माझ्यासारखी माझ्यासारख्याला सुखावणारी गोष्ट आहे. कोकण आणि मराठवाडा या निमित्तानं एकत्र आले याचाही मला आनंद झालाय. धन्यवाद.
धन्यवाद. खरं तर प्राध्यापक जयदेव डोळे यांनी एक विषय ज्या पद्धतीने मांडला तर समाजाच्या या सगळ्या गोष्टी किंवा समाजात घडणाऱ्या अशा गोष्टी ज्याचं प्रतिबिंब एका परीने प्रसार माध्यमांमधनं घडत असतं, वेगवेगळ्या फॉर्म मध्ये घडत असतं. आणि याच याचाच जेव्हा विचार करतो आपण तेव्हा राजीव खांडेकरांपासून मला सुरुवात करायची की मुळात समाज आणि प्रसार माध्यम यांचं नातं नेमकं काय असतं असं आपल्याला वाटतं, आणि या समाजाचंच प्रतिबिंब जर प्रसार माध्यमांमध्ये उमटत असेल तर मग ते कशा प्रकारे उमटतंय?
समाज आणि माध्यम म्हणजे माध्यम म्हणजे हल्ली आपल्याकडची रीत अशी आहे की माध्यम मीडिया म्हणजे फक्त टीव्ही मीडिया असं म्हणजे वर्तमानपत्रांमध्ये काम करणाऱ्यांनी सुद्धा गृहीत धरल्यासारखं दिसते. पण खरं तर वस्तुस्थिती अशी आहे की समाजामध्ये जे घडतं, समाजाला जे आवडतं असं म्हणूया, त्याचं बऱ्याच अंशी प्रतिबिंब माध्यमांमध्ये पडत असतं, घडत असतं. तसं याची उदाहरणं देता येतात. आता नक्षत्रांचं देणं हा अतिशय उत्तम अभिरुची असलेला, उत्तम अभिरुचीच्या लोकांसाठीचा बनवलेला कार्यक्रम होता, जो बारा तेरा भागांनंतर इकॉनॉमिकली व्हायबल होऊ शकला नाही आणि तो बंद करावा लागला.
या उलट ज्या मालिका तद्दन फालतूपेक्षाही जर कुठला वाईट शब्द असेल तर अशा दर्जाच्या आहेत, अशा अशा असं म्हणून ज्यांना आपण नाकं मुरडतो अशा मालिका पाच पाच सात सात वर्ष अखंडितपणानं सुरू राहतात आणि त्याला शिव्या देत लोक त्या बघत असतात. म्हणजे ज्या मालिकांच्या नावानं एवढी बोटं मोडली जातात त्या मालिका जेव्हा सुरू असतात त्यावेळेला आपल्या घरामध्ये आता फोन वाजू नये, घरामध्ये आता कोणी येऊ नये असं ते बघत बसणाऱ्यांची मानसिकता असते. आता जर ही मानसिकता आपण लक्षात घेतली तर मग ह्या पद्धतीच्या मालिकांना जर प्रतिसाद मिळत असेल, आता याचं मोजमाप काय आहे तर टी आर पी हे त्याचं मोजमाप आहे. आणि मला बऱ्याचदा असं जाणवतं की टी आर पीच्या बद्दल एकतर अर्धवट माहितीच्या आधारावर किंवा काहीही माहिती नसताना खूप बेधडकपणानं तारे तोडले जातात असं मी गेल्या अनेक वर्षांपासून बघतो. मुळामध्ये टी आर पी हे जे काही एक कोणत्याही चॅनलवरच्या कार्यक्रमाची लोकप्रियता मोजण्याचं एक मापक आहे, आपण त्याच्याबद्दल समजून घेतलं पाहिजे की ते कोणत्याही चॅनलवाल्यानं निर्माण केलेलं नाही, कोणत्याही चॅनलची ती गरज नाही. चॅनल्सवर दिल्या जाणाऱ्या ज्या जाहिराती असतात, ज्या साधारण गेल्या काही वर्षांपासून त्याचं प्रमाण खूप वाढत चाललंय आणि आता वर्तमानपत्रांमधल्या एकूण जाहिरातींच्या पेक्षा सुद्धा जास्त जाहिराती चॅनल्सवर येतात. ते साधारण वर्षाला पन्नास ते साठ हजार कोटी रुपयांच्या जाहिराती ज्या जाहिरातदारांना द्यायच्या असतात, तर त्यांच्याकडं असं काय साधन आहे की ज्याच्या जोरावर ते म्हणतील की हा कार्यक्रम लोकप्रिय आहे किंवा हा नाही. कारण जर तुम्ही चॅनलवाल्यांना विचारायला जाल तर प्रत्येकच चॅनल आणि प्रत्येकच त्याचा कार्यक्रमाचा निर्माता असं सांगेल की आमचा कार्यक्रम खूप पॉप्युलर आहे. त्याच्यासाठी टी आर पी ही यंत्रणा जी आहे ती जाहिरातदारांनी निर्माण केली की त्यांना ठरवता यावं की ह्या कार्यक्रम लोकप्रिय आहे याच्यानुसार तर आम्ही त्याला जाहिरात देतो. आता म्हणजे जर मला नंतर वेळ मिळाला तर मी खरं तर टी आर पी कसा मोजला जातो याच्याही बद्दल सांगेन, कारण त्याच्याही बद्दल आपल्याकडे पूर्ण अज्ञान आहे, कुणालाच काही माहिती नाही की ते नेमकं मोजतात कसं, कारण दहा हजार मीटर वरून कसं मोजतात वगैरे असं त्याच्याबद्दलचे खूप आक्षेप त्याला घेतले जातात. मूळ मुद्दा असा आहे की त्याच्याबद्दलचे जे आक्षेप होते ते दूर करून आता जवळपास चाळीस ते पन्नास हजार घरांमधून टी आर पीचं रिडिंग घेतलं जातं जे जाहिरातदारांना हवं आहे म्हणून. आणि प्रत्येक चॅनल त्याच्या स्पीकर जिथं असतो तिथं तो एक मीटर लावलेला असतो आणि प्रत्येक चॅनल मधून एक डिजिटाइज सिग्नल पास होतो त्याच्या ऑडिओ मधून, आणि त्या ऑडिओला ऐकून कोणतं चॅनल विविक्षित वेळेला पाहिलं जातंय त्या घरामध्ये याची नोंद ऑटोमॅटिकली होत असते. जसं तुम्ही चॅनल बदलता तसं त्याचा सिग्नल बदलतो आणि त्या पद्धतीने कोणत्या वेळेला कोणत्या घरामध्ये कोणतं चॅनल बघितलं जातं याची नोंद होते. आता असं आहे की याच्यामध्ये आक्षेप जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपण असं घेऊ शकतो की तुम्ही शंभर कोटीच्या देशामध्ये पन्नास हजार मीटर वरून कसं काय ठरवणार की हे सगळ्या शंभर कोटीच्या देशाला लागू आहे? तर बरोबर आहे, म्हणजे हा प्रश्न कोणी विचारू शकतो. पण आत्ताच्या घडीला जो आकडा पूर्वी दहा पंधरा हजार मीटर होता तो आता जवळपास पन्नास हजार मीटर पर्यंत गेलेला आहे आणि तो आणखीन वाढेल. मुळामध्ये त्याच्यामध्ये जर ते अविश्वासार्ह आणि त्याच्यामध्ये काही मॅन्युप्युलेशन करणं जर शक्य असेल तर सगळ्या सगळेजण ते करतील, कारण तिथं प्रश्न जवळपास पन्नास हजार कोटी रुपयांचा आहे. मुद्दा जे जाहिरातदार जाहिराती देणार आहेत त्यांना ते पटतं का हा मुद्दा आहे. तर त्याच्यामुळं हा जर आपण एकदा भाग लक्षात घेतला तर मग जे बहुसंख्य घरांमध्ये ह्या पाहणीतून दिसतं की हे कार्यक्रम बघितले जातात तर त्या पद्धतीचे कार्यक्रम दाखवण्याचा साहजिकच ओढा असतो ज्या जीईसी म्हणजे जनरल एंटरटेनमेंट चॅनल्स आहेत त्यांच्या बाबतीत मी म्हणतो. याच्यापासून न्यूज चॅनल्सना मी थोडं वेगळं अशासाठी करीन की आम्हाला जाहिरातींच्या फार दबावामध्ये आम्ही राहत नाही किंवा आम्ही तो घेत नाही, कारण जेव्हा कोणतीही मोठी गोष्ट घडती त्यावेळेला आम्ही ब्रेक वगैरे सगळे ड्रॉप करून त्या बातम्या दाखवत असतो. जेव्हा चॅनलच्या बद्दल की तुमच्याकडे खूप जाहिराती असतात असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा आमच्याकडे जास्तीत जास्त एका तासामध्ये पंधरा ते सोळा मिनिटाच्या जाहिराती असतात. याचा अर्थ जर आपण वर्तमानपत्र घेतलं तर एका पानामध्ये वन फोर्थ म्हणजे चतकोर एवढी जाहिरात जास्तीत जास्त म्हणून जेव्हा आम्ही आमच्याकडे बघितलं जातं तेव्हा असते, पण त्या सुद्धा आम्ही ड्रॉप करतो जेव्हा मोठी गोष्ट येते तेव्हा. तर हे थोडं विषयांतर झालं अशा अर्थानं की म्हणजे हा जो दबाव असतो त्याच्यापासून आम्ही वेगळे असतो हे सांगायसाठी, पण मुद्दा मूळ असा की जर लोकांना ह्या प्रकारचे कार्यक्रम बघायला आवडतात असं जर जो कोणी निर्माता आहे, जे कोणी चॅनल चालवणारे आहेत त्यांना जर दिसत असेल तर त्या प्रकारचे कार्यक्रम ते देत राहतात. आणि प्रेक्षक ते आनंदानं बघत राहतात. काही जण, सगळ्यांचं सगळ्या बाबतीमध्ये समाधान होईल असं नाही, पण बहुसंख्यांचं जर त्याच्यातनं मनोरंजन होणार असेल तर ते देण्याची त्यांची वृत्ती असते एकीकडं. दुसरा भाग असा की आपण हे बघतो की जी मोठी वर्तमानपत्र ज्यांची प्रतिष्ठा खूप आहे अशांचं सर्क्युलेशन आपण जर बघितलं, म्हणजे नावं मी घेत नाही की ज्यां ज्यांच्याबद्दल खूप आपल्या मनामध्ये आस्था आहे त्यांचं सर्क्युलेशन किती असतं आणि ज्यांना आपण नावं ठेवतो त्यांचं सर्क्युलेशन किती असतं, तर आपल्या असं लक्षात येईल की ज्यांना आपण नावं ठेवतो त्यांचं सर्क्युलेशन ज्यांना आपण खूप चांगलं म्हणतो त्यांच्या दसपटीपेक्षा जास्त असतं. तर याचा अर्थ समाजाला शेवटी जे हवं आहे ते देण्यामध्ये ज्यांना आपण चांगले म्हणतोय ती वर्तमानपत्र कुठेतरी कमी पडताय. आणि त्या अर्थानं मी असं म्हणतो की समाजामध्ये जे हवं आहे, समाजाला जे आवडतं ते देण्याचा मग कल आपोआप वाढत जातो.
बरोबर आहे. आणि म्हणूनच समाजाचं प्रतिबिंब एका परीने या प्रसार माध्यमांमध्ये पडतं आहे. पण तरीही समाजात जशा दोन्ही गोष्टी आहेत, चांगल्या वाईट, या सगळ्या गोष्टी प्रसार माध्यमांमधून आपल्याला दिसतात. पण या सगळ्या प्रसार माध्यमांना काळानुरूप काय बदल झाले, म्हणजे ही हिंसा जर त्या सगळ्या प्रसार माध्यमांमधनं आपल्याला दिसते, तर जतीन देसाईंना मी विचारेन की काळाप्रमाणे ही प्रसार माध्यमं बदलत गेली का?
मेन कोण आहे, मुख्य कोण आहे? यांना शॉलमध्ये हे लावायचे, स्क्रीन. स्क्रीन आहे, फक्त आउटपुट येत नाही, त्यासाठी मला पाहिजे.
मग स्वातंत्र्याचा जो काळ होता त्या काळात देखील मग ही हिंसा म्हणावी का, ती दाखवली जात होती का? त्यांचा उद्देश त्यावेळी वेगळा असेल, पण आता तो बदलत कसा गेला याबद्दल अगदी थोडक्यात आपल्याला एक आढावा कसा घेता येईल?
कसली स्क्रीन लावायची?
या सगळ्या गोष्टी प्रसार माध्यमांमधून आपल्याला दिसतात, पण या सगळ्या प्रसार माध्यमांना काळानुरूप काय बदल झाले?
आपण याचा कुठेतरी आढावा जर घेतला तर निश्चितच ज्या स्वरूपानं राजूने सांगितलं की समाजात एकूण ज्या काही घटना घडतात त्याचं प्रतिबिंब वर्तमानपत्र, एका अर्थानं आपण त्याला मिरर, दर्पण अशा स्वरूपानं वर्तमानपत्रांना म्हणता येईल. आणि वर्तमानपत्र आणि त्यानंतर आता इलेक्ट्रॉनिक मीडिया झाला आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया त्याशिवाय इंटरनेट किंवा आपण ज्याला डिजिटलाइज वर्ल्ड, डिजिटलाइज दुनिया अशा स्वरूपाने ज्याला म्हणतो, त्या गोष्टींचा देखील आता यापुढे आपल्याला विचार करावा लागेल. मला असं वाटतं की एकूण भारतातला मीडियाचा जर आपण आढावा घेतला, ज्या स्वरूपानं मला प्रश्न विचारण्यात आला, तर कुठेतरी कुठेतरी मीडिया जे आहे मग कुठल्याही म्हणजे तीन चार जे काही सांगितले त्याचा महत्वाचा जो काही उद्देश आहे तो कम्युनिकेशनचा, लोकांशी संपर्क साधण्याचा. आणि त्या अर्थानं जर आपण स्वातंत्र्यपूर्व जर पाहिलं तर त्या काही स्वातंत्र्य सैनिक झाले, महात्मा गांधी, अनेकांचे आपल्याला नाव घेता येईल, केसरींचं नाव घेता येईल, योगेश्वर विद्यार्थ्यांचं नाव घेता येईल, त्या सगळ्यांचा जो काही उद्देश होता कुठेतरी त्यांना जे काही वाटतं ते कुठे वर्तमानपत्राच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपल्याला आपले मतं मांडणार आणि स्वतंत्र भारत कशा स्वरूपात असणार ते मांडावं वाटतं आपल्याला. आणि त्यासाठी त्या काळातली जी काही टेक्नॉलॉजी होती, मला असं वाटतं की त्या सगळ्यांनी त्याचा उत्तम अशा स्वरूपानं उपयोग केला, अत्यंत प्रभावी पद्धतीने त्याचा उपयोग केला. आणि त्यानंतर कुठेतरी जर आपण पाहिलं की ते एकूण जे काही भारावलेलं जे काही वातावरण होतं ते बरेच वर्ष म्हणजे साधारण एकोणीसशे सत्तरच्या सुरुवातीपर्यंत आपल्याला ते जाणवतं. आणि मग एकोणीसशे सत्तर नंतर जर आपण पाहिलं तर गुजरातमधलं आंदोलन, त्यानंतर बिहारमधलं आंदोलन, त्यानंतर आणीबाणी, आणि आणीबाणीच्या काळात जर आपण पाहिलं तर घटने घटनेचा दुरुपयोग करून ज्या स्वरूपानं म्हणजे भारतीय घटनेत जे काही आपल्याला आर्टिकल नाईन्टीन वन ए खाली जे काही फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आणि स्पीचचा जो काही अधिकार देण्यात आला आहे त्यावरच कुठेतरी हल्ला करण्यात आला. आणि मग त्या काळात देखील आपण पाहिलं की त्या काळात वर्तमानपत्र नाही, म्हणजे अनेक त्या काळातले वर्तमानपत्र इंडियन एक्सप्रेसचा आपल्याला उल्लेख करता येईल किंवा स्टेटमेंटमधल्या इराणींचा सी आर इराणींचा उल्लेख करता येईल किंवा महाराष्ट्रातल्या साधनासारख्या साप्ताहिकाचा करता येईल, त्या लोकांनी तो लढा चालू ठेवला. परंतु कम्युनिकेशनसाठी त्या काळात म्हणजे वर्तमानपत्र नसते तरी कम्युनिकेशन कशा स्वरूपात लोक करायचे तर त्या काळात सायक्लोस्टाईल असायचं. म्हणजे जे काही तरुण मुलं आहेत त्यांना सायक्लोस्टाईल कदाचित माहितीही नसणार, पण त्या सायक्लोस्टाईलच्या माध्यमातून लोक एकमेकांना आपल्याला जे काही म्हणायचं ते लोकांपर्यंत त्या काळात पोहोचवायचे. आणि त्यानंतर मोठा जो काही फरक आला मला.